नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला ह्या सेशनमध्ये हॅडचा वापर कसा करायचा, म्हणजेच हॅडवर तुम्हाला प्रभुत्व कसं मिळवायचं हेच तुम्हाला आज मी सांगणार आहे. बघा, Had आपण कुठं कुठं वापरतो आणि त्याचा वापर कसा होतो हेच तुम्हाला ह्या सेशनमधून मी तुमचं क्लिअर करून देणार आहे. बघा, Had चा पहिला वापर बघा, पहिला त्याचा टू have किंवा हॅज, हे झालं त्याचं वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि सेकंड फॉर्म आहे Had आणि थर्ड फॉर्म पण आहे Had. बघा, आता ह्याचा अर्थ काय आहे, जवळ असणे किंवा कडे असणे. जसे की बघा, ह्याचं मी लेक्चर पूर्ण घेतलेलं आहे. हे लेक्चर तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देत आहे आणि वरती आय बटनमध्ये पण त्याची तुम्हाला लिंक भेटून जाईल. बघा, आता ह्याचं सूत्र पहा कसं आहे. सब्जेक्ट Had नंतर आहे ऑब्जेक्ट. बघा, ह्या हॅडचा तुम्ही कुठलाही कर्ता असो त्यासाठी तुम्हाला काय वापरायचंय, Had. जसं त्यासाठी have has मध्ये जसं नियम होतं की तुम्हाला I we you they असेल तर हॅव आणि ही शी it name असेल तर हॅज, असं काय ह्याच्यामध्ये नियम नाही. तुम्ही कुठलाही कर्ता घ्या, त्याच्यापुढे तुम्ही डायरेक्टली Had वापरू शकता. बघा, इथं काय होतं की माझ्याजवळ आहे. आता जर तुम्ही Had घेतलं, बघा I had a car म्हणजे काय, माझ्याजवळ गाडी होती किंवा माझ्याकडे गाडी होती. He had a car, काय, he had a car, त्याच्याजवळ गाडी होती किंवा त्याच्याजवळ गाडी होती किंवा कडे, त्याच्याजवळ कडे गाडी होती. बघा, कडे किंवा जवळ असं तुम्ही दोन्ही प्रकार त्याचा अर्थ लावू शकता. हा एक त्याचा वापर आहे. त्याच्यानंतर ह्याचं निगेटिव्ह करताना मित्रांनो पहा, तुम्हाला थोडीशी खबरदारी घ्यायची. बघा कशी, हे जो सूत्र पहा, ह्याचं निगेटिव्ह करताना ओके, बघा सब्जेक्ट प्लस नंतर काय did not, नंतर हॅव, नंतर काय करायचंय तुम्हाला ऑब्जेक्ट. म्हणजेच पहा, I did not have a car म्हणजेच काय, माझ्याजवळ गाडी नव्हती किंवा माझ्याकडे गाडी नव्हती. ओके, आता इथं तुम्हाला लक्षात काय घ्यायचं, ज्यावेळेस Had आणि नंतर ऑब्जेक्ट असेल तर तुम्हाला काय करायचंय, त्याचं निगेटिव्ह करताना did not आणि नंतर काय करायचंय हॅव. हे लक्षात आलं? त्याचं वर्बल क्वेश्चन करा किंवा त्याचं तुम्हाला बघा, तरी तुम्हाला मी सांगतो. बघा, याचं वर्बल क्वेश्चन करताना डीड सुरुवातीला काय करायचंय, डीड नंतर सब्जेक्ट नंतर हॅव आणि नंतर काय करायचंय ऑब्जेक्ट आणि क्वेश्चन मार्क. बघा, did have, did I have a car आणि क्वेश्चन मार्क म्हणजे काय, माझ्याजवळ गाडी होती का किंवा माझ्याकडे गाडी होती का, म्हणजे भूतकाळात. आता ह्याच्या पुढे जर तुम्ही वापरलं, आता इथलं तुम्ही हे काढलं ऑब्जेक्ट आणि इथं what, what did I have म्हणजे माझ्याजवळ काय होतं किंवा माझ्याकडे काय होतं, असं ज्यावेळेस तुम्हाला म्हणायचं असेल त्यावेळेस तुम्हाला सुरुवातीला व्हॉट वापरायचंय. आणि जर व्हॉट न वापरता जर लिहिलं did I have, हे झालं तुमचं वर्बल क्वेश्चन. आणि जर तुम्ही सुरुवातीला नंतर सॉरी ह्याच्या आधी जर WH वापरलं तर ते झालं तुमचं WH. बघा हा एक कन्सेप्ट आहे हॅडचा. त्याच्यानंतर त्याचा वापर होतो कुठं, काळांमध्ये. जसं की बघा काळ, पहिला काळ आहे त्याचा, ह्याचा काळामध्ये कुठं वापर होतो बघा, perfect past tense म्हणजेच काय, पूर्ण भूतकाळ. बघा ह्याचं सूत्र बघा कसं आहे, सब्जेक्ट Had नंतर V3 आणि ऑब्जेक्ट. बघा इथं Had नंतर काय आले V3. आधी काय होतं की Had नंतर डायरेक्टली ऑब्जेक्ट होतं, बरोबर. बघा I had gone, याचा अर्थ काय होईल, मी गेलो होतो. आता बघा ह्याच्यामध्ये क्रिया कशी असते की ह्याच्यामध्ये क्रिया ही तुमची भूतकाळातच संपलेली आहे. बघा आपल्याला भारताला स्वातंत्र्य कधी मिळालं तर 1947. आपण असं म्हणू शकतो की आपल्याला 1947 मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळालं होतं, है की नाही. मी तिकडं गेलो होतो, तो इकडं आला होता, म्हणजे आला होता, गेला होता, पाहिलं होतं. ह्याच्यामध्ये असं काही फिक्स नाहीये की तुम्ही हे क्रिया कधी संपलेली आहे. ओके, म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला असं दर्शवायचंय की संपलं होतं त्यावेळेस तुम्हाला काय म्हणजे झालं होतं असं ज्यावेळेस दर्शवायचंय त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय, perfect past tense. आता याचं निगेटिव्ह करताना तुम्हाला इथं डीड म्हणजे डीड वगैरे काही वापरायचं नाही. याचं निगेटिव्ह करताना डायरेक्टली काय करायचं तुम्हाला, सब्जेक्ट Had आणि directly not plus V3 आणि प्लस ऑब्जेक्ट. बघा I had not gone म्हणजे मी गेलो नव्हतो, he had not gone तो गेला नव्हता. ह्याच्यामध्ये have सारखे काही रूल नाही, कुठलाही कर्ता असू द्या त्यासाठी तुम्हाला हॅडच वापरायचंय. बघा ह्याच्यामध्ये एक झाला तुमचा वापर परफेक्ट पास्ट टेन्स मध्ये. त्याच्यानंतर आहे ह्याचा वापर, हे झालं ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये. आता ह्याचा वापर होतो पॅसिव्ह व्हॉइस मध्ये पण. बघा त्याचं सूत्र, ह्याच्या आधीचं होतं ऍक्टिव्ह व्हॉइस, आता आहे पॅसिव्ह व्हॉइस. बघा सुरुवातीला ऑब्जेक्ट, नंतर आहे Had, नंतर आहे बीन, नंतर आहे V3, नंतर बाय प्लस एस. बघा ह्याचं सूत्र object plus had plus been plus V3 plus by plus S. बघा I had been sent. बघा, इथं आय किंवा जे पण कर्ते असतील हे इथं आपण सब्जेक्ट म्हणून नाही तर ऑब्जेक्ट म्हणून वापरले, याचा अर्थ चेंज होतो, मीच मला होणार. म्हणजे बघा, I had been sent म्हणजे मला पाठवलं गेलं होतं किंवा मला पाठवण्यात आलं होतं. बघा, ह्याच्या वाक्यरचना आपण जे आता मी सांगितलेलं वाक्यरचना आहेत ना, हे आपण नेहमी बोलत असतो. मला तिकडं पाठवलं गेलं होतं म्हणजे I had been sent there, हे की नाही, मला त्यांनी इकडं बोलवलं होतं, राईट. त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय, हे पॅसिव्ह व्हॉइसचं म्हणजे परफेक्ट पास्ट टेन्सचं पॅसिव्ह व्हॉइस. पण आता हे ओळखायचं कसं, Had नंतर बीन अँड नंतर काय ना V3, असं ज्यावेळेस असेल तेव्हा समजायचं की ते परफेक्ट पास्ट टेन्सचं पॅसिव्ह व्हॉइस आहे. बघा, तुम्हाला याचं मराठीमध्ये पण सांगितले आणि इंग्लिशमध्ये पण सांगितले. आता ह्यानंतरचा ह्याचा वापर होतो तो पण काळच आहे. बघा कुठला काळ आहे बघा, continuous perfect past tense, चालू पूर्ण भूतकाळ. आता याचं सूत्र बघा, subject plus had been V3, sorry V1 आणि त्याला ING plus object. बघा मराठीमध्ये त्याची वाक्यरचना आणि इंग्लिशमध्ये I had been speaking from morning to I had been speaking from morning to evening, म्हणजे मी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत बोलत आलो होतो. आता ओळखायचं कसं, तिथं सब्जेक्ट असेल, नंतर Had, नंतर बीन आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं, वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला ING. असं जेव्हा दिसेल समजायचं की तो कुठल्या म्हणजे Had हा कुठल्या काळामध्ये वापरलेला आहे, कंटिन्युअस परफेक्ट पास्ट टेन्स मध्ये वापरलेला आहे. ओके, आता ह्याच्यानंतरचा वापर आहे त्याचा शेवटचा, बघा खूप महत्वाचा आहे, त्याच्यावरून आपण भरपूर वाक्यरचना बनवू शकतो. फक्त काय तुम्हाला had to हे काय आहे तुमचं एक मॉडेल ऑक्झिलरी आहे. आता ह्याचं सूत्र पहा, सब्जेक्ट नंतर तुम्हाला काय करायचंय, had to नंतर वर्बचा फर्स्ट फॉर्म आणि प्लस ऑब्जेक्ट. बघा ह्याची वाक्यरचना, I had to go म्हणजे काय, मला जावं लागलं. काय, मला जावं लागलं. He had to speak म्हणजे काय? त्याला बोलावं लागलं. आता ह्याच्यामध्ये काय, आयचं नॉर्मली आपण अर्थ काय करतो? मी. पण ह्यामध्ये जेव्हा वापर करतो तर त्याचा अर्थ काय होणार? मला. म्हणजे कर्त्यांचा अर्थ जो आहे प्रॉपर पहिला म्हणजे सुरुवातीचा तो चेंज होणार. जसे की आयचं मीचं मला होणार, हीच तोच त्याला होणार, शी असेल तीच तिला होईल आणि ते असेल तेच त्यांना होईल. ओके, एवढी तुम्हाला त्याच्यामध्ये थोडीशी खबरदारी घ्यावी लागेल. आता ह्याचं निगेटिव्ह करताना तुम्हाला थोडंसं चेंजेस करावं लागणार. बघा कसं, आता इथं सब्जेक्ट नंतर did not नंतर काय आहे? हॅव. बघा, डीड नंतर नॉट आणि नंतर हॅव आणि नंतर काय? टू आणि नंतर वर्बचा फर्स्ट फॉर्म प्लस ऑब्जेक्ट. बघा, I did not have to go म्हणजे मला जावं लागलं नाही. He did not have to go, त्याला जावं लागलं नाही. She did not have to speak, तिला बोलावं लागलं नाही. बघा, had टूचा तुम्हाला वापर सांगितला मी. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि ह्याच्या वाक्यरचना बनवा, लिहून प्रॅक्टिस करा, नंतर त्या वाक्यरचना परत तुम्ही बोलून पण प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला याचा वापर ॲक्युरेटली तुमच्या लक्षात येऊन जाईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिलं तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि पुढील सेशनमध्ये आपण वॉन्ट, WANT want ह्याचा आपण वापर शिकणार आहोत. तर तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.